पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ. रामकृष्ण हरी. मित्रांनो, जून महिना आला की सर्वांना ओढ लागते ती पंढरीच्या वारीची. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा हरिनामाचा जयघोष करत दरवर्षी लाखो भाविक पंढरपूरच्या वारीमध्ये सहभागी होतात. पंढरपूर वारी ही फक्त एक तीर्थयात्रा नाही, तर ती भक्ती, समानता यांचा सामूहिक उत्सव आहे. आळंदीवरून निघणारी संत ज्ञानेश्वर महाराजांची आणि देहूवरून निघणारी संत तुकाराम महाराजांची पालखी ही पालखीची वारीची मुख्य ठिकाणे आहेत. वारीची परंपरा फार जुनी आहे, पण ही रूढ कशी झाली हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला सांगतो. आठशे वर्षा पहिलाच म्हणजे बाराव्या शतकात संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी हे आषाढी कार्तिकी एकादशी निमित्ताने पंढरपूरला पायी वारी करत असे. त्यांच्यानंतर संत ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांच्या भावंडांनी ही परंपरा, वारीची परंपरा सुरू ठेवली. त्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीनंतर संत तुकाराम महाराजांनी ही परंपरा सुरू ठेवली. संत तुकाराम महाराज हे देहूवरून ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीजवळ यायचे, म्हणजेच आळंदीला, आणि तिथून त्यांच्या पादुका घेऊन ते पंढरपूरला जात असे. संत तुकाराम महाराजांनंतर त्यांचा मुलगा म्हणजेच नारायण महाराज यांनी संत तुकाराम महाराजांच्या पादुका देहूवरून आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका आळंदीवरून घेऊन ते पंढरपूरला जात असे. त्यानंतर काही वर्षांनी श्री हैबत बाबा यांनी संत तुकाराम महाराजांच्या पादुका आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पादुका या पालखीत घातल्या आणि दिंडी समारंभास सुरुवात केली. तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की श्री हैबत बाबा कोण? श्री हैबत बाबा हे शिंदे सरकारच्या संस्थानातले एक सैनिक होते. त्यांच्यामुळे पालखीला एक शिस्तबद्ध आखणी नेमण्यात आली होती. गुरु हैबत बाबा यांनी केलेल्या नियोजनाप्रमाणे आजही देहू आळंदीवरून पालखी शिस्तबद्ध पद्धतीने पंढरपुरात जाते. तर चला मित्रांनो, आज याच वारीमध्ये आपण सहभागी होऊयात आणि वारकऱ्यांसोबत आनंद साजरा करूयात. मित्रांनो, आता आपण हडपसर चौकामध्ये आहे आणि तुम्ही बघू शकता इथं लाखो भाविक माऊलींच्या दर्शनासाठी उपस्थित आहेत. इथं आमचा ग्रुप एकत्र आला. एक छानसा ग्रुप फोटो घेऊन आम्ही पुढं पायी चालण्यासाठी सुरुवात केली. मित्रांनो, ही ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते, दर्शन घ्या तुम्ही पण.
आत्ता आम्ही चालत चाललोय वडकीच्या दिशेने, म्हणजेच दिवे घाटाच्या दिशेने. तुम्ही बघू शकता गर्दी केवढी आहे. अशी छान भजनं आणि खेळ खेळून आता मी माघारी चाललोय. हे बघा, ही मुक्ताबाई यांची पालखी आहे, जी ज्ञानेश्वर महाराजांची बहीण आहे.
तर मित्रांनो, ब्लॉग कसा वाटला हा नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात आपण अशाच एक पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.